प्रमुख विभागाचे जे अधिकारी आहेत, त्याचबरोबर ग्रामस्थ, ट्रस्टी, सरपंच असतील किंवा इतर सर्व पदाधिकारी असतील, काही पत्रकार बांधव असतील, या सर्वांचं मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या बैठकीमध्ये स्वागतही करतो, त्यांचे आभारही व्यक्त करतो की आपल्या सर्वांची ही आराध्य देवता आहे. अनेक पिढ्यांपासून या ठिकाणी यात्रा महोत्सव होतो. पूर्वीची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये काही गुणात्मक बदल पॉझिटिव्ह अँगलने झालेले आहेत. पूर्वी जे काही दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्या कटू आठवणी आपल्या सगळ्यांच्या स्मृतीमध्ये, मनामध्ये आजही जागे आहेत, ते विसरले जाऊ शकत नाही. ट्रस्ट असेल, स्थानिक प्रशासन असेल आणि भाविक असेल, या सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी असणार आहे की येणाऱ्या कितीही मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे येण्यासाठी, सुखरूप येण्यासाठी, जलद गतीने येण्यासाठी रस्त्याची व्यवस्था असेल, वाहतूक व्यवस्था असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, ही प्रोव्हाइड करायची. प्रामुख्यानं ट्रस्टची जबाबदारी ही मंदिर परिसर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असणार आहे की त्यांची दर्शन रांग असेल, मंदिर परिसरामधली रांग असेल, कळस दर्शन घेणारी रांग असेल, यांचं सुचारू पद्धतीने व्यवस्थापन करणं याच्यासाठी आवश्यक असलेली सगळी व्यवस्था, मग त्याचे व्हॉलेंटियर्स असतील, रांग मॅनेजमेंट करणारे किंवा टप्प्याटप्प्यानं माणसं सोडणं असेल, या आता नियोजनामध्ये तुम्ही सांगितलेल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींच्या एस ओ पी तयार करून त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे केली पाहिजे. आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की बऱ्याच वेळेस आपण कागदावर खूप चांगलं नियोजन करतो, परंतु जोपर्यंत कागदावरची परिस्थिती प्रत्यक्षात जमिनीवर उतरत नाही तोपर्यंत ते नियोजन यशस्वी होत नाही आणि यात्रा सफल होत नाही. बघा, लोक येणारच आहेत, तुम्ही काही केलं तरी नाही केलं तरी लोक येणार आहेत, कारण ते भाविक आहेत, ते दर्शन घेणारे जाणार. परंतु आपली जबाबदारी काय असणार आहे ती म्हणजे येणारा भाविक समाधानाने इथून गेला पाहिजे. जाताना त्याच्या मनामध्ये ही भावना असली पाहिजे की मी वर्षानुवर्षे या ठिकाणी येतो, देवीचं दर्शन घेतो, परंतु या वर्षी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये खूप कुठेही अडचण न येता, मला कुठेही धक्काबुक्की न होता आनंदाने मला दर्शन झालं, मन भरलं माझं त्या दर्शनाने आणि समाधानाने तो परत गेलेला. हा सगळा आपल्या समाधानाचा भाग आहे. आपण देव दर्शन करतो यासाठी की आपला विश्वास आहे, त्याच्या ठिकाणी आपली भावना आहे, श्रद्धा आहे आणि त्या भावनेपोटी त्रास सहन करून इथे येण्याची आपली तयारी असते. परंतु तो त्रास कमी करणं किंवा त्रास न होता त्याला दर्शन करून परत जायला मदत करणं हे आपल्या सगळ्यांचं काम असतं. आता मी परत रिपिटेशन करणार नाही, कारण आपण प्रत्येक विभागाच्या वेळेस विभागांनी मागची बैठक जी अपर जिल्हाधिकारी गलांडे साहेबांनी घेतलेली होती, प्रवीणांनी घेतलेली असेल, वेगवेगळे अधिकारी असतील, त्या नियोजनामध्ये आतापर्यंत जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्क्यापर्यंत अंमलबजावणी झाली. परंतु अद्यापही काही बाबतीमध्ये आपल्याला सुधारणा करण्याची गरज आहे किंवा दुरुस्ती करण्याची गरज आहे. विशेषत्वानं एस टी महामंडळ असेल, एम एस सी बी किंवा M S C D C L असेल आणि बांधकाम विभाग असेल, यांच्यामध्ये अद्यापर्यंत परफेक्शन आलेलं असं दिसत नाहीये. जे काही आता गॅप्स आहेत ते गॅप्स आपण एकत्रितपणे आयडेंटिफाय करा, ते गॅप्स ब्रिज आउट करण्याचं काम आपल्याला आगामी दोन तीन दिवसामध्ये करायचं. नऊ तारखेला माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश जे आहेत त्यांच्याकडे याविषयीची बैठक होणार असते, तर त्या दिवशी आजच्यासारखे गॅप्स आहेत असं आपल्याला पिक्चर दिसता कामा नये, कारण त्याच्यानंतर दोन दिवसातच यात्रा महोत्सव सुरू होणार आहे. त्या दिवशी आपल्याला परफेक्ट आपलं सगळं नियोजन जागेवर झालेलं आहे असं खात्रीपूर्वक सांगता आलं पाहिजे आणि हा संदेश या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकापर्यंत पोहोचला पाहिजे. चर्चेमध्ये आपण एक सांगितलेलं होतं की येणारी संख्या खूप मोठी आहे, इथल्या काही भौगोलिक मर्यादा आहेत, त्याच्यामुळे उपलब्ध असलेल्या जागेचा आणि रिसोर्सेसचा व्यवस्थित आपल्याला वापर करता आला पाहिजे. तो वापर त्याच वेळेस होईल की ज्यावेळेस नियोजनाविषयी सर्व भाविकांना माहिती मिळेल आणि त्या माहितीचा अवलंब करून ते त्याप्रमाणे वापर करतील आणि परत जातील. तर यासाठी आता सर्व उपलब्ध मीडिया जो आहे, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल किंवा इतर कुठल्याही पद्धतीनं त्यांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. यावेळेस अशी अशी व्यवस्था आहे, त्या व्यवस्था ह्या भाविकांसाठी केलेल्या आहेत, त्यांच्या अडचणी वाढवण्यासाठी नव्हे तर कमी करण्यासाठी केलेल्या आहेत, त्याचा वापर त्यांनी केला पाहिजे आणि त्याप्रमाणे निर्देशाप्रमाणे त्यांनी इथला त्यांचा वावर असला पाहिजे. त्याचबरोबर जो बदल यावर्षी दिसला पाहिजे तो म्हणजे आलेल्या क्राऊडच्या वापरामुळे निर्माण झालेला जो कचरा आहे त्या कचऱ्याचं व्यवस्थापन आपल्याला योग्य पद्धती पद्धतीने करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी ट्रस्ट असेल, स्थानिक ग्रामपंचायत असेल, गावकरी असतील, हे सर्वजण आयोजक आहेत, या बाबतीतून काम केलं पाहिजे. आणि सर्व हॉटेलियर्स किंवा दुकानदार ज्यांच्याकडनं साहित्य विक्री होणार आहे, त्यांचा बिझनेस होणार आहे, तर त्यांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्यांच्या प्रत्येकाच्या दुकानासमोर, हॉटेल समोर योग्य आकाराच्या कचरा कुंड्या आपल्याला ठेवता आल्या पाहिजे आणि त्या लवकरात लवकर संकलित करून घेऊन जाण्यासाठी ग्रामसेवकांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या वाहनाची व्यवस्था असली पाहिजे. म्हणजे आलेल्या भाविकाला हे सगळं वातावरण प्रसन्न वाटलं पाहिजे, तिथं वावरताना आनंद वाटला पाहिजे. त्यासाठी स्वच्छता ही अतिशय गरजेची गोष्ट. त्याचबरोबर येणारी माणसं ही नैसर्गिक विधीसाठी इकडे तिकडे उभी राहिलेली बसलेली आहेत, अशा पद्धतीचं वातावरण अजिबात दिसता कामा नये.
बाजूच्या नगरपालिकांकडनं असेल किंवा इतर ठिकाणून मार्केटमधून असेल, तुम्हाला टेम्पररी टॉयलेट्स मागवले पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आडोसा निर्माण करता येईल दूर त्या ठिकाणी केला पाहिजे, त्याची विल्हेवाट शास्त्रोक्त पद्धतीने लावली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा वास येता कामा नये किंवा त्याच्यामुळे कुठे काही अनारोग्याची परिस्थिती उद्भवलेली आहे, कारण महोत्सव जवळपास सतरा अठरा दिवस, त्यामुळे त्याची प्रिकॉशन घेतली पाहिजे. मार्केटमध्ये प्रॉडक्ट उपलब्ध आहेत, कुठलाही वास येत नाही, केमिकल्स वगैरे उपलब्ध आहेत, त्याचा वापर करा, खरेदी करा, ट्रस्टच्या माध्यमातून करा, परंतु ते व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध असली पाहिजे. म्हणजे प्रामुख्यानं वाहतूक व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, दर्शन व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, पाणी पुरवठ्याची व्यवस्था आणि कम्युनिकेशनची व्यवस्था, त्याला आपण पब्लिक ॲड्रेस सिस्टम म्हणतो. या सगळ्या अँगलनी आपल्याला काम केलं पाहिजे. आणि हे सगळे जर आपण व्यवस्थितपणे करू शकलो, सायलोजमध्ये काम करण्यात काही अर्थ नाही, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने काम करण्यात काही अर्थ नाहीये, आपली ताकद त्या ठिकाणी विभागली जाणार. म्हणून सगळे विभाग हे या यात्रा महोत्सवाचे आयोजक आहेत, या पद्धतीने त्याची जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी आहे असं समजून आपल्याला एकत्रित काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे सक्षमपणे काम करणार आहात आणि नंतर जाणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये हे असेल की या वर्षीचा यात्रा महोत्सव हा खूप चांगला झाला आणि याच्यानंतरचं नियोजनही या पद्धतीने केलं जावं असं त्यांच्याकडनं भावना व्यक्त केली.